दि प्रोग्रेसिव्ह एज्युकेशन सोसायटी संचलित उर्दू प्राथमिक शाळेत फूड फेस्टिवलचं आयोजन करण्यात आलं होतं.
दि प्रोग्रेसिव्ह एज्युकेशन सोसायटी संचलित उर्दू प्राथमिक शाळेत फूड फेस्टिवलचं आयोजन करण्यात आलं होतं. या फूड फेस्टिवलचं उद्घाटन संस्थेचे प्रभारी चेअरमन डॉक्टर इलियास शेख यांच्या हस्ते करण्यात आलं. या प्रसंगी संस्थेचे खजिनदार रियाज अहमद बेंद्रे, सहसचिव नजीर अहमद शेख यांची प्रमुख उपस्थिती होती. प्राथमिक शाळेचे मुख्याध्यापक अख्तर मुल्ला यांनी पाहुण्यांचं स्वागत केलं. या कार्यक्रमाला विद्यार्थी आणि पालक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सर्व शिक्षकांनी परिश्रम घेतले. या कार्यक्रमाचे प्रमुख म्हणून नूरजहा पेरमपल्ली यांनी काम पाहिलं, तर सजावटीचं काम फबीहा मुंडेवाडी यांनी केलं.